आज आपण अशा प्रकारे सांज्याची पोळीची रेसिपी करणार आहोत. अगदी सुंदर, तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेल्या आहेत आपल्या सांज्याच्या पोळ्या, अगदी पुरणपोळी टाईप आणि छान मसाला दूध, अगदी छान साजूक तूप घातलेलं, अगदी सुंदर अप्रतिम असं आपण आज रेसिपी करणार आहोत. चला तर बघूया साहित्य.
तर आपण सांज्याच्या पोळीसाठी साहित्य घेतलेलं आहे. इथे बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी, आणि एक वाटी जर रवा असेल तर आपल्याला सव्वा वाटी गूळ किंवा सव्वा वाटी साखर घ्यायला घ्यायची आहे. तर मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तुम्ही बघा साखर घेतलेली आहे मी, दोन्हीचं मिश दोन्ही मिळून सव्वा वाटी केलेला आहे. मी तूप घेतलेलं आहे आणि इथे वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर घेतलेली आहे. आणि आता सर्वप्रथम आपण रवा भाजून घेणार आहोत चांगला बदामी रंगावर, सोनेरी रंगावर. तर सर्वप्रथम आपण रवा भाजून घेऊया. आता पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर. आता आपण रवा, एक वाटी रवा घेतलेला होता मी. तर आपल्याला हा कोरडाच भाजायचा आहे. सर्वप्रथम बदामी रंगावर आपण भाजून घेऊया. तर गॅस आपण लो टू मीडियमच केलेला आहे आणि आता आपल्याला बदामी रंगावर हा रवा अगदी खरपूस भाजून घ्यायचा आहे, अगदी हलका होईपर्यंत आणि त्याचा छान सुगंध येईपर्यंत रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर असं आपण सर्वप्रथम रवा भाजून घेऊया. आता तुम्ही बघू शकता आपण तूप न घालताच अगदी बदामी रंगावर रवा अगदी खरपूस छान हलका होईपर्यंत, सुगंध मस्त सुटेपर्यंत चांगला भाजून घेतलेला आहे. पूर्ण असाच भाजून घ्यायचा आपण, त्यानंतर आपण तूप घालायचं आहे. म्हणजे आधीच तूप घातलं की भाजायला पण खूप वेळ लागतो आणि त्याच्यामुळे आपण आधी भाजून घ्यायचा आणि नंतर तूप घालायचं. तर मी आता भाजून घेतलेला आहे आणि आता मी ह्याच्यात दोन चमचे तूप घालणार आहे. गॅस आपला लो टू मीडियमच आहे. तर आता मी इथे दोन चमचे तूप घालते आपले पोहे खायचे चमच्याने. जशा आपण पुरणपोळ्या करतो तशाच आपल्याला करायच्या आहेत, फक्त आपण हे रव्याच्या करतोय सांज्याची पोळी. तर तूप घालून परत एकदा आपण छान परतून घ्यायचा आहे रवा. बघू शकता तुम्ही.
आता मी इथे शेजारीच पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला अडीच वाटी अडीच वाटी पाणी हवंय. आता रवा आपला झालेला आहे भाजून मस्त. आता आपण गॅस बंद करूया हा. आणि आता आपण जे पाणी ठेवलेलं आहे आपण इथे गरम करायला सव्वा वाटी पाणी, अडीच वाटी ज्या वाटीने आपण रवा घेतला होता एक वाटी रवा, त्याच वाटीने आपण अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. ते छान उकळून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला हा गूळ घालायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि साखर, गूळ आणि साखरेमुळं काय होतं, खमंगपणा येतो. पुरणपोळीमध्ये पण असंच करायचं, गूळ आणि साखर निम्म निम्म वापरतात, त्यामुळे पुरणपोळी पण छान खमंग होती. आता आपण हे विरघळून घेऊया छान. असं आपल्याला गूळ गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे चांगला. खूप आपल्याला नाही करायचं पाकासारखं, फक्त आपल्याला चांगला गूळ पूर्ण विरघळून घ्यायचा आहे त्यामध्ये. असं आपण करून घेऊया. आता आपला गूळ छान विरघळलेला आहे, तर त्यात आपण ही
सुंठ, वेलची आणि जायफळाची पावडर घेतलेली आहे ती घालूया. परत एकत्र करूया सर्व. जसं आपण पुरणपोळीच्या पुरणामध्ये घालतो तसाच फ्लेवर येणार, त्यासाठी आपण घातलेला आहे. आणि आता ह्याच पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तूप घालणार आहोत आपण. अर्धा चमचा तूप घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे गॅस बंद करूया आपण. आता आपण ह्या रव्यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहोत चवीपुरतं. मिक्स करूया. आणि जे गुळाचं आपण पाणी केलेलं आहे मस्त छान उकळून घेतलेलं आहे, सुंठ, जायफळ, वेलची घालून ते घालूया आपण. खूपच वाफ आली कॅमेऱ्यावर, त्याच्यामुळं हे सर्व पाणी आपण घालूया.
आणि छान आटून घेऊया आपण. झाकण ठेवून मस्तपैकी वाफ आणूया. बघू शकता तुम्ही. आता आपण झाकण ठेवूया आणि छान वाफ देऊया. चला आता छान वाफ देऊन झालेले आहेत. आता आपण बघूया कसा झाला आपला रवा. छान झालेला आहे, तुम्ही बघू शकता मऊ झालेला आहे. हे बघा चांगला झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड करून घ्या घेऊया मिश्रण. तोपर्यंत आपण कणिक मळूनच ठेवली होते, त्याचे गोळे करून घेऊया आणि हे थंड करून घेऊया सर्वप्रथम. मग आपल्याला हे परत मळून मळून घ्यायचंय. हा रव्याचा गोळा चांगला मळून मळून घ्यायचा आहे आपल्याला. सर्वप्रथम आपण हे थंड करून घेऊया मिश्रण. हा असा आपण रवा छान आता मळून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं थोडासा फूड कलर घेतलेला आहे. आपला पुरणाचा कलर येण्यासाठी थो थोडा आपण घालून घेऊया. ऑप्शनल आहे, मी घेतलेला आहे. आणि आपण आता हे मिक्स करूया. म्हणजे असं पुरण कसं असतं आपलं तसाच कलर येणार, असं आपण करून घेऊया. तर असं आपण टेस्टी मळून घेतलेला आहे. अगदी पुरणाच्या गोळ्याप्रमाणे दिसतो की नाही बघा तुम्ही. रव्याचं मिश्रण असं छान मळून घेतलेलं आहे. आता आपण एका भांड्यात काढून ठेवूया आणि आता आपण कणिक घेऊया. तर मी अशी कणिक मळून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता अशी मस्त मऊ मळून घेतली. त्याच परातीमध्ये ज्याच्यामध्ये आपण रवा छान मळून घेतला तीच परात वापरलेली आहे. जास्त भांडे वापरायची गरज नाही. आता ह्याचा आपल्याला असे जसं आपण पुरणाला गोळा करतो सेम तसाच गोळा करायचा आहे आणि त्याचप्रमाणे पुरणाप्रमाणेच आपण हे भरून घेणार आहोत मिश्रण रव्याचं. सेम तसंच लाटायचंय, शेवटपर्यंत सारण पोहोचलं पाहिजे पोळीच्या आणि छान तशीच भाजून घ्यायची. तर आता आपण करून घेऊया. आता मी इथे असा गोळा घेतलेला आहे. आता आपण चांगला लाटून घेऊया. थोडासा अगदी थोडासा आधी लाटून घ्यायचं आणि उंडा पुरणाचा गोळा आपल्या ह्याच्यापेक्षा जास्त हवाय कणकेपेक्षा, असं करून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही. आणि असं आपण ह्याच्याप्रमाणे करू शकतो किंवा आपण पुरणाप्रमाणे सुद्धा असं जसं आपण पुरणपोळी करतो तसं सुद्धा असं करून
करू शकतो. असं असं करायचं आणि हलक्या हाताने लाटायचं आहे आपल्याला, जास्त दाब नाही द्यायचा, अगदी हलक्या हाताने आणि दोन्ही साईडने करून घ्यायची आपल्याला. अगदी बघा, अगदी हलक्या हाताने मी लाटणं फिरवतीये. तुम्हाला तांदळाचं पीठ लावायचं तर तुम्ही तांदळाचं पीठही लावू शकता, मी इथे गव्हाचंच लावलेलं आहे. अगदी हलक्या हाताने तुम्ही बघू शकताय, बघा अगदी शेवटपर्यंत गेलेलं आहे आपलं पुरण. अशीच लाटायची. आता ह्या साईडने लाटली, आता परत पलटी करून ह्या साईडने सुद्धा घ्यायची लाटून, म्हणजे दोन्ही सार साईडनी एकसारखं. बघा कुठं फुटली नाही, काही नाही, अगदी मस्त झाली पोळी. अशी करून घ्यायची. पूर्वी असेच करायचे, पाहुणे वगैरे जास्त घरी आले की पुरणाचा जे जास्त त्रास असतो, वेळ पण जास्त लागतो, त्यामुळे हे अशाच पोळ्या करायच्या. आता आपण तवा लो टू मीडियमच केलेला आहे, तर आपण करून घेऊया छान. असं तव्याच्या साईडनी असं साजूक तूप सोडायचं आणि वरतूनही आता आपण पलटूया. एक साईड झालेली आहे, आता ही साईडही छान करून घेऊया आपण. ह्याला सुद्धा छान तूप लावून घ्यायचं आणि दुधाबरोबर खातात मस्त. वेलची घातलेलं फोडणीचं दूध तयार करायचं. आम्ही तसंच करतो, फोडणीचं दूध साखर वेलची तूप घालून दुधाला उकळी आणतो आणि त्याच्याबरोबर ह्या पोळ्या अगदी सुंदर लागतात. तर असं आपण करून घेऊया. मी मार्गशीर्ष महिना आहे त्याच्यामुळे असे गोडाचे पदार्थ दाखवतीये. गाजरचा हलवा झाला, आता मूग डाळीचा हलवा झाला, आज ही ह्याची पोळी बघा किती सुंदर आणि कशी मस्त फुगली टम्म. अशाच करून घ्यायच्या. अगदी बघा किती सुंदर झालेली आहे. ती कुठेतरी फुटली की ती फुगत नाही, नाहीतर अशाच छान होतात. बघा तुम्ही किती छान फुगली, अगदी गुबगुबीत. अशीच करून घ्यायची, सर्व साईडने अगदी खरपूस भाजायची आपल्याला. अगदी सुंदर लागते, अगदी पुरणपोळी सारखीच, अगदी सेम, काहीच फरक नाही. कारण आपण त्याच्यामध्ये वेलची, जायफळ, सुंठ पावडरही घातलेली आहे. शिवाय साजूक तुपामध्ये आपण छान रवा भाजलेला आहे, गूळ, साखर अगदी छान खमंग अशी झालेली आहे आपली. अशा करून घ्यायच्या. आता आपण काढून घेऊया, अशीच सेम करूया परत.
गॅस लो टू मीडियमच ठेवायचं, त्याच्यावरच करायचं. आता मी इथे दुसरी पोळी करून दाखवते. बघू शकता तुम्ही, ही सुद्धा पोळी अगदी शेवटपर्यंत सारण पोहोचलं पाहिजे. बघा तुम्ही बघू शकता, आणि अगदी मेजरमेंट बरोबर आहे आपलं. तुम्हाला मोठ्या मोठ्या लाटायचे तर मोठ्या ला-, लाटू शकता, छोट्या तर छोट्या हव्या असेल तर छोट्या, तुमच्या आवडीनुसार. बघा दिसताना अगदी पुरणपोळीसारखी सेम दिसते की नाही, अगदी पुरणपोळीच वाटते. चला आता ही पण आपण भा-, छान भाजून घेऊया खरपूस. बघा ही सुद्धा किती सुंदर झाली खरपूस, अगदी मस्त झाली की नाही पोळी, तुम्ही बघू शकता अगदी सुंदर झालेली आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच आवडतील अशा, बघू शकता तुम्ही. आता ही पण काढून घेऊया आपण छान. आता दुसरी करूया, ही सुद्धा छान भाजून घेऊया मस्त खरपूस. बघा आता ही पण पोळी कशी मस्त गुबगुबीत कशी फुगली आहे मस्त. ही सुद्धा अगदी छान खरपूस झालेली आहे, तुम्ही बघू शकता सुंदर झालेली आहे. ही सुद्धा काढून घेऊया आता ही पण आपण. बघा आता ही सुद्धा पोळी कशी मस्त झाली खरपूस, आणि फुगली सुद्धा बघा कशी टम अशी पाहिजे. हे बघा गुबगुबीत अशा अगदी सुंदर होतात पोळ्या. अशा आम्ही सर्व करून घेतलेल्या आहेत. आठ पोळ्या झाल्या आपल्याला. एका वाटीत एक वाटी घेतला होता रवा, त्याच्यापासून आठ पोळ्या होतात, आठ. हे अशा मस्त सांज्याच्या पोळ्या मी केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. बघ अगदी पुरणपोळीसारख्या दिसतात की नाही, आणि सुगंध पण पुरणपोळीसारखाच अगदी येतोय. तुम्ही सुद्धा अशा करून बघा. सणासुदीला पाहुणे अचानक आले, आता काय करायचं, गोडाचा पदार्थ पुरण करायला वेळ लागतो, तर हे अगदी कमी वेळेत होणारं अशा छान मी खमंग पोळ्या करून दाखवलेल्या आहे. मी थोडं रवा आपला करताना फूड कलर वापरला, तर तुम्ही हळदही वापरू शकता. अगदी
पुरणासारख्याच सेम कलरच्या होतात, सुंदर लागतात. कोणी पाहुणे आले तर ओळखणार सुद्धा नाही या पुरणपोळ्या आहेत का आपल्या ह्याच्या सांज्याच्या पोळ्या आहेत. अगदी सुंदर सुगंध अप्रतिम आणि छान तुपाचा अगदी आपण सुगंधी मसाले त्याच्यामध्ये वापरलेले आहेत. वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर, असा छान फ्लेवरयुक्त अशा मस्त सांज्याच्या पोळ्या अशा आपल्या झालेल्या आहे. तर त्या आपण दुधाबरोबर फोडणीचं दूध करायचं, तूप, वेलची पावडर, साखर घालून अगदी सुंदर, कमी साखर घालायची कारण ह्याच्यामध्ये पण आपण वापरलेली आहे साखर आणि गूळ, गूळ जास्त वापरलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर फिकं दूध हवं असेल तर तुम्ही साध्या दुधात पण खाऊ शकता आणि असं फोडणीचं दूधही करू शकता. तर चला आता आपण करूया. आज आपण अशा प्रकारे सांज्याच्या पोळ्याची रेसिपी केलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर झालेल्या आहेत पोळ्या, अगदी अप्रतिम, चवीला अगदी भन्नाट. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, बघा किती सुंदर झालेले आहे, अगदी खुसखुशीत. बघू शकता आतून सुद्धा अगदी लेअर बघा आतमध्ये अगदी पुरणासारखी झालेली आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही पुरणपोळी आहे का सांज्याची पोळी आहे. अगदी सुंदर अशी आपण रेसिपी केलेली आहे. सुगंध पण सुंदर, चवीला सुंदर आणि पटकन होणारी. पाहुणे आले की अगदी थोडाच वेळ अगदी लागतो, झटकीपट, पाहुणे खुश, आपलाही त्रास कमी आणि अगदी पुरणाला अगदी तोड अशी मस्त पुरणपोळी अशी होते सांज्याची पोळी. तर मी आज ही रेसिपी केलेली आहे. तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा. आतापर्यंत केलं नसेल तर, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. सर्वांच्या कमेंट्स आल्या पाहिजे मला छान छान. आवडली असेल रेसिपी तर शेअर करा मित्र मैत्रिणींना, नातेवाईकांना, फॉलो करा. Thank you.